नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं GBM ACADEMY या आपल्या यूट्यूब चॅनलवर. सप्टेंबर महिन्याच्या चालू घडामोडीचा हा आपला 12वा व्हिडिओ आहे. आजच्या व्हिडिओमध्ये चालू घडामोडीवरचे आपण अतिशय महत्त्वाचे असे 12 प्रश्न बघणार आहोत. तर त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा. चला तर मित्रांनो आजचे प्रश्न बघूयात. प्रश्न क्रमांक पहिला, 2025च्या महिला आशिया हॉकी विश्वचषकामध्ये कोणता देश विजेता ठरला? पर्याय बघा काय आहेत, भारत, चीन, जपान, दक्षिण कोरिया. आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय बी, चीन. तर मित्रांनो 2025च्या महिला आशिया हॉकी विश्वचषकामध्ये चीन हा देश विजेता ठरलेला आहे, तर भारत हा देश उपविजेता ठरलेला आहे. प्रश्न क्रमांक दुसरा, नुकताच भारताच्या कोणत्या माजी पंतप्रधानांना मरणोत्तर PV Narasimha Rao स्मृती पुरस्कार देण्यात आला आहे? पर्याय काय आहेत बघा, मनमोहन सिंग, अटल बिहारी वाजपेयी, इंदिरा गांधी, यापैकी नाही. तर आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय ए, मनमोहन सिंग. प्रश्न क्रमांक तिसरा, 2025च्या स्पीड स्केटिंग वर्ल्ड चॅम्पियनशिपमध्ये भारतीय स्केटर आनंदकुमार वेलकुमार याने जागतिक स्तरावर भारताचे पहिले पदक म्हणून कोणते पदक मिळवून दिले? पर्याय काय आहेत बघा, कांस्य, सुवर्ण, रौप्य, यापैकी नाही. तर आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय बी, सुवर्ण. प्रश्न क्रमांक चौथा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नुकतेच कोणत्या राज्यात मखाना बोर्डाचे उद्घाटन केले? पर्याय काय आहेत? उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, हरियाणा, बिहार. आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय डी, बिहार. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना मुंबईमध्ये मराठी पत्रकार संघाद्वारे कोणता पुरस्कार प्रदान करण्यात आला? पर्याय काय आहेत? बाळशास्त्री जांभेकर जीवनगौरव पुरस्कार, माणिकराव देशमुख कृषी पत्रकारिता पुरस्कार, फिनिक्स विशेष सन्मान पुरस्कार, यापैकी नाही. तर आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय सी, फिनिक्स विशेष सन्मान पुरस्कार. प्रश्न क्रमांक सहावा, 17 सप्टेंबर 2025 रोजी छत्तीसगड राज्यातील कोणत्या जिल्ह्यातील 75 ग्रामपंचायती बालविवाह मुक्त घोषित करण्यात आल्या आहेत? पर्याय काय आहेत बघा, बिलासपूर, दांतेवाडा, सूरजपूर, दुर्ग. तर आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय सी, सूरजपूर. प्रश्न क्रमांक सातवा, अतिशय महत्त्वाचा असा प्रश्न आहे. गुजरातमधील कोणत्या ठिकाणी आशियातील सर्वात मोठे रेल्वे ऑपरेशन कमांड सेंटर सुरू करण्यात आले आहे? पर्याय काय आहेत बघा, साबरमती, भावनगर, गांधीनगर, महिसागर.
आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय ए साबरमती. साबरमती कुठे आहे? तर अहमदाबादमध्ये साबरमती आहे, गुजरात या राज्यामध्ये. प्रश्न क्रमांक 8वा, भारत आंतरराष्ट्रीय तांदूळ अधिवेशनाचे आयोजन कोणत्या शहरात केले जाणार आहे? पर्याय काय आहेत बघा, मुंबई, नवी दिल्ली, कोलकाता, चंदीगड. तर आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय बी नवी दिल्ली. प्रश्न क्रमांक 9वा, रयत शिक्षण संस्था आणि कमवा व शिका या योजनेचे जनक कर्मवीर भाऊराव पाटील यांची जयंती कोणत्या दिवशी साजरी केली जाते? पर्याय काय आहेत बघा, 20 सप्टेंबर, 21 सप्टेंबर, 22 सप्टेंबर, 23 सप्टेंबर. आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय सी 22 सप्टेंबर. प्रश्न क्रमांक 10वा, भूस्खलनामुळे अडकलेल्या 18 गावांना मदत करण्यासाठी आसाम रायफल आणि भारतीय वायुसेनाने नुकतेच ऑपरेशन सहयोग कोणत्या ठिकाणी सुरू केले? पर्याय काय आहेत बघून घ्या, आसाम, मणिपूर, हिमाचल प्रदेश, त्रिपुरा. आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय बी मणिपूर. प्रश्न क्रमांक 11वा, मुख्यमंत्री विद्यार्थी विज्ञानवारी योजनेअंतर्गत दरवर्षी महाराष्ट्रातील किती विद्यार्थ्यांना नासा या संस्थेला भेट देण्याची संधी मिळणार आहे? पर्याय काय आहेत बघा, 51 विद्यार्थी, 60 विद्यार्थी, 70 विद्यार्थी, 55 विद्यार्थी. आपलं बरोबर उत्तर असणार आहे 51 विद्यार्थी. प्रश्न क्रमांक 12वा, महाराष्ट्रात किती पर्यटन स्थळी नमो पर्यटन माहिती सुविधा केंद्रे उभारली जाणार आहेत? आपले पर्याय काय आहेत बघा, 70, 75, 80, 77. तर आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय बी 75. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच पद्धतीचे जे महत्त्वाचे प्रश्न आहेत ते तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर बघायला भेटणार आहेत. तर त्यासाठी मित्रांनो, जर काही विद्यार्थी मित्रांनी अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मित्रांनो, भेटूया आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.